भऊर येथे रंगला नवीन वर्षाच्या स्वागताचा सोहळा. परमपूज्य माताजी निर्मला देवी प्रणीत सहजयोग परिवाराच्या वतीने सरते वर्ष 2024ला निरोप देण्यासाठी व नवीन वर्ष 2025च्या स्वागतासाठी भऊर तालुका देवळा येथे नांदुर्डी सहजयोग परिवाराचा सहज संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली व नांदुर्डी सहजयोग परिवाराने अतिशय सुंदर भजन गाऊन सर्व सहजयोगी बंधू भगिनींना मंत्रमुग्ध तर केलेच, पण सर्वांना नाचण्याचा मोह देखील आवरता आला नाही. यावेळी नवीन आलेल्या साधकांना आत्मसाक्षात्कार देण्यात आला. कार्यक्रमाची सांगता रात्री 12 वाजता परमपूज्य श्री माताजींच्या आरतीने व फटाक्यांची आतिषबाजी करून नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नाशिक जिल्हा सहजयोग समितीचे प्रमुख मुकुंद सूर्यवंशी, सचिन कापडणीस, देवळा तालुका प्रमुख कुदळे नाना, सटाणा तालुका प्रमुख किशोर रौंदळ यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाला कसमादे परिसरातील सहजयोगी उपस्थित होते व या कार्यक्रमाला भौर सहजयोग परिवाराचे विशेष सहकार्य लाभले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी शरद पवार, भौर.